नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. 26 तारखेला फ्लोअरवरती शपथविधी सर्व खासदारांची आणि दुसरं म्हणजे सभापतींची निवड. सरकारवरती अत्यंत मोठं प्रेशर आहे. इंडिया गठबंधननी प्रेशर डेव्हलप केलेलं आहे आणि डेप्टी स्पीकरची मांग त्यांनी केलेली आहे की ह्याच्यात प्रोव्हिजन्स आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये की विरोधी पक्षाचा डेप्टी स्पीकर असला पाहिजे आणि स्पीकर हा सर्व याला कंट्रोल असायला पाहिजे. परंतु मागच्या वेळेस ज्या पद्धतीने बजाज यांनी जे काम केलं ते अत्यंत घृणास्पद होतं. 140 खासदारांना त्यांनी निलंबित काय केलं, त्याच्यानंतर अनेक घटना घडल्या आहेत. त्याच्यामुळे ते पद किती महत्त्वाचं होतं, किती मोठं होतं, त्याच्यावरनं सर्वांची रस्साखेच आहे. समजा ते BJPच्या हातून जर ते पद गेलं आणि चंद्रबाबू नायडूंनी ते त्याच्यावरती अडलेलं आहे. मध्ये अनेक व्हिडिओ आलेले आहेत की पंतप्रधान <clears throat> आधी जे अटल बिहारी वाजपेयी होतं ते सरकार जे पडलं 13 महिन्यानंतर ते फक्त चंद्रबाबू नायडूमुळे पडलं. त्याची आठवण सर्वांना होते आहे, कारण ते पद अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या हातात इतके पावर असतात की ते कोणत्या प्रश्नाला कुठे आणावं, किती डिलीट करावं, काय करावं आणि गव्हर्नमेंटच्या इशाऱ्यावरती चालणारं ते असते. त्यांनी चालू नये, कारण तो जरी सत्ता पक्षाच्या ह्याच्यातून त्यांनी निवडून दिलेले आहे, परंतु त्याच्यात त्याला काही जबाबदाऱ्या आहेत, ते सर्व झालं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी स्पेक्युलेशनवरती असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती फारसे व्हिडिओ दाखवणार नाही, कारण अंदाज असतो फक्त काय होईल आणि त्याच्या विपरीत होत असते. त्याच्यामुळे आम्ही सत्याच्या आधारीवरती जे काय असेल, आजचा व्हिडिओ आम्ही छोटासा आहे, 3-3.5 मिनिटाचा. चंद्रशेखर आझाद हा त्यांची नवीन पक्ष आहे, UPमध्ये त्याची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. याचबरोबर मायावतीला अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे, कारण आझाद यांनी इंडिया जे गठबंधनचा जो मोठा हे झालेला आहे, फायदा झालेला आहे, तो आझाद यांच्या अनेक ठिकाणी कार्यकर्ते उभे न केल्यामुळे झालेले आहे. त्याच्यामुळे त्यांचा हा व्हिडिओ आणि हिंदुत्ववादावरती त्यांनी ज्या पद्धतीचं बोललेलं आहे त्याच्यामुळे निश्चितच तो व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडेल. अत्यंत प्रॉम्प्ट, अत्यंत हुशार, अत्यंत चालाकीने त्यांनी जे उत्तरं दिलेले आहेत त्याच्यावरती निश्चितच तो कुठेतरी एखादा मॅच्युअर्ड पॉलिटिशियन असल्याची भास होते आहे. म्हणून तुम्हा आम्हा सर्व लोकांना आपले होणारे उगवते नेते कोण याच्याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडेल. बघूया आपण.
हैं, माफियाओं की बात कर लेते हैं, माफियाओं को मिट्टी में मिलाया जा रहा है, इस पर क्या कहेंगे आप?
हाँ, एक माफिया तो अभी जिनको इतना लंबा का समय का टाइम दिया कि भाई आराम से सेटल कर लो, डरा दो परिवार को, धमका दो परिवार से, किस तरह से जो है बातचीत कर लो, सेटिंग कर लो कि आपकी जान बच जाए। कौन से माफियाओं की बात कर रही हैं आप?
आपने इसे भय की राजनीति, आपने इसे भय की राजनीति नाम दिया, लेकिन आपको नहीं लगता कि कानून व्यवस्था बेहतर हुई है पहले से?
नाम गिनाओ।
यूपी में?
बहुत बेहतर हुई है। अब ये आपको अगर जानकारी हो, इतनी बेहतर हुई है कि अब पुलिस ही चांदी लूटने लगी है।
अब 50 किलो चांदी पुलिस ही लूट लेगी, बताओ। और पुलिस अपहरण में है, एक आईपीएस अपहरण में, और वो फिरौती मांग रहे हैं।
इस तरह के मामले पहले भी आते
और अभी अभी मैं फिर कह रहा हूं, काम जो अच्छा काम होगा उसका हम लोग समर्थन करेंगे।
अच्छा, राजनीति में एंट्री, हाँ
लेकिन अगर उसके नाम पे अपने विरोधियों को, विपक्ष के लोगों को डराना धमकाना, उन पर मकान बुलडोजर चलाना, अगर इसको आप कानून व्यवस्था कहते हैं तो मैं इस बात को कानून व्यवस्था नहीं मानता।
लेकिन धर्मांतरण और लव जिहाद के मामले भी तो बढ़ते जा रहे हैं। अब बात अगर यहाँ पर मामलों की हो रही है तो इस पर आपका क्या सोचना है?
गलत है। अगर कोई किसी बैड इंटेंशन से किसी का धर्मांतरण कराए, धर्मांतरण तो बिल्कुल गलत है, मैं इसका समर्थन नहीं करता। लेकिन अगर लव जिहाद की बात आप करें, अगर कोई बैड इंटेंशन से कोई ऐसा काम कर रहा है उस पर सख्त कार्रवाई, लेकिन अगर कोई प्यार कर रहा है तो उस पर कार्रवाई का मामला मैं इसको गलत मानता हूं। और किसी को कोई अधिकार नहीं। कल मैंने एक वीडियो देखी हमारे सहारनपुर की, एक महिला, एक बच्ची और एक लड़का है, उनकी आइडेंटिटी उसको जो है ना वो ओपन कर देती, उसका मुंह से मास्क निकाल लेती। आप भी बच्चियां हैं, आप सोचो कि कोई इसके किसी को जो है निजता का कैसे उल्लंघन कर सकता है, वो बालिग है, आप कौन होते हैं उसका मास्क नोचने वाले? आप उसकी फैमिली चेक करेगी, अगर वो अपराध करे पुलिस कार्रवाई करेगी, आप कौन होते हैं भीड़ बन के पीटने वाले? आपको किसने अधिकार दिया? ये सब दोनों तरफ है, ये दोनों तरफ है।
अच्छा चंद्रशेखर जी, चंद्रशेखर जी,
मैंने कुछ मुस्लिम बच्चों की वीडियो भी देखी जो इस तरह लड़कियों को कर रहे हैं, और मैंने कुछ हिंदू बच्चों की वीडियो भी देखी जो इस तरह कर रहे हैं। मैं दोनों खिलाफ।
हाँ चंद्रशेखर जी, देखिए धर्मांतरण की बात क्योंकि हो रही है और धीरेन्द्र शास्त्री तो आप सुन ही रहे हैं उनको, तो उनकी इस सोच को, हिंदू राष्ट्र वाली सोच को से आप कितना इत्तेफाक रखते हैं?
बस ये बहुत अच्छा सवाल किया आपने। क्या आप संविधान के खिलाफ हैं?
यही मेरा सवाल आपसे।
नहीं नहीं, अभी आप संविधान की नहीं, अभी आप संविधान के बारे में मुझसे पूछ रहे थे, यूनिफॉर्म सिविल कोड पे।
नहीं, मेरा, मैं तो नहीं हूं। हाँ हाँ हाँ, मैंने पूछा आप इससे इत्तेफाक रखते हैं?
मैं क्या कह रहा हूं, देखिए ये भारत है ना, सेकुलर भारत, ये इसकी पहचान है।
हाँ
अनेक धर्म, अनेक जातियां, सबकी अलग परंपरा है, सब कुछ।
हाँ,
आप हिंदू राष्ट्र कैसे बना दोगे? और वो हिंदू राष्ट्र का एजेंडा क्या है आप पे? एक बड़े, अब हमने तो सीजीआई साहब को सुना, उन्होंने कहा आप एक हिंदू गांव भी बना के दिखा दो, उसकी क्या विविधताएं होंगी, उसको किसको क्या अधिकार होंगे, यही बता दो आप। उसमें कौन ऊपर बैठेगा, कौन नीचे बैठेगा, कौन शासन चलाएगा, कौन जो है सुरक्षा करेगा, यही बता दो। तो कोई एजेंडा नहीं है, सिर्फ राजनीतिक एजेंडा और कुछ नहीं है।
अच्छा, केरला स्टोरी।
और एक सेकंड, देश के प्राइम मिनिस्टर हिंदू हैं, बहुत सारे स्टेट में चीफ मिनिस्टर हिंदू हैं, प्रमुख सचिव से लेकर बहुत सारे अधिकारी हिंदू हैं। और कौन सा हिंदू राष्ट्र बनाना है भाई? जो सबको प्रतिनिधित्व देना पड़ेगा ना, वरना तो फिर अगर एक ही विचारधारा के सब लोग हो जाएंगे, सोचो इस पूरे न्यूज रूम में अगर एक ही विचारधारा के लोग हो जाएं तो दूसरे लोगों की तो बात ही नहीं होगी ना।
आप खुले मंच पर अपनी बात रख रहे हैं और उसके बाद में आप कह रहे हैं कि अधिकार नहीं है।
अच्छा, आप इसको भी छीन लेना चाहते हो?
नहीं नहीं, छीन लेना चाहते नहीं है, आपको अधिकार दिया। देखिए ना, आपको खुले मंच पे बोल रहे हैं,
नहीं, ये किसने दिया है?
लेकिन धीरेन्द्र शास्त्री को भी अधिकार है अगर वो सच,
अधिकार देता है।
बिल्कुल अधिकार है, देश के कॉन्स्टिट्यूशन के खिलाफ बोलने का उनको अधिकार है, लेकिन उन पर कार्रवाई का अधिकार भी पुलिस को होना चाहिए।
बिल्कुल, लेकिन ऐसा कुछ नहीं कहा उन्होंने।
अब देखो, सरकार उनको बचा रही है, जिस दिन सरकार उनके एंटी आ जाएगी ना, कभी भी नहीं बोलेंगे, फिर सरकार के साथ बोलेंगे मैं जानता हूं सरकार के रट्टा हूं तो को।
अच्छा, एक मुझे आपका बयान याद आ रहा है, वो काफी पुराना है, शायद आपको याद हो ना हो। आपने एक बार कहा था कि मैं नेता कभी नहीं बनना चाहता, मुझे कार्यकर्ता की तरह काम करना है, लेकिन अब तो आप एक बड़े नेता के तौर पर ही जाने जा रहे हैं।
देखिए, जानने को तो अभी भी तो आप एंकर हैं, लेकिन क्या इसके बाद आप बेटी नहीं हो किसी घर में जाके?
किसी घर की बहू भी हो सकती हो, किसी की चाची, किसी की बुआ भी हो सकती हो, किसी की भाभी भी हो सकती हो।
नहीं, लेकिन एक अच्छा नेता के नाम से जाना जाना बुरा थोड़ी है।
नहीं, मैं फिर कह रहा हूं, देखिए हमारी जो मूवमेंट है, हम जो काम कर रहे हैं जिस उद्देश्य के लिए, वो राजनीति से राजनीति उसका एक सिंगल पार्ट है। जब हम सामाजिक परिवर्तन की बात करते हैं कि चाहे जेंडर के आधार पे हो, चाहे वो जाति के आधार पे हो, धर्म के आधार पर, गैर बराबरी नहीं होनी चाहिए, चाहे वो आर्थिक आधार पे हो। तो जिस मूवमेंट की हम बात करते हैं गैर बराबरी के खिलाफ, वो मूवमेंट में हम कार्यकर्ता बन के अच्छा काम कर सकते हैं। नेता तो यहाँ बहुत है, और नेता नेता होता है, नेता जनता को देता नहीं है।
आप खुद को नेता नहीं मानते?
हाँ, मैं कार्यकर्ता हूँ, तभी तो आपके बीच में खड़ा हूँ।
अच्छा, केरला
नेता होता तो आपसे पहले पूछता कि भाई खड़े होके बात करनी है, बैठ के बात करनी है। मैं तो एक सामान्य कार्यकर्ता हूँ, आपकी तरह खड़ा नहीं हूँ। देखो,
नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा आम्ही आज क्लिप घेतलेली आहे. तथागतांनी बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर ते ज्यावेळेस बाहेर जातात आणि त्याच्यानंतर ते एका याच्याशी संन्यासाशी भेटतात, त्यांच्याशी थोडासा वादविवाद होतो की तुम्ही विदाऊट गुरु कसं काय तिथे होऊ शकलात, आम्ही तुम्हाला मान दिला त्याच्यामुळे तुम्ही जास्त बोलतायत. परंतु त्यावेळेस कौंडल्य, आचार्य कौंडल्य हे कुठे आहे त्याचा त्यांनी पत्ता लावतात आणि त्याच्यानंतर आचार्य कौंडल्याला जे भेटतात ती भेट आम्ही मागच्या एपिसोडमध्ये दाखवलेली आहे. परंतु त्याच्यानंतर जो संवाद त्यांच्या दोघांमध्ये होतो त्या संवादात त्यांना त्याची प्रतिभा आणि प्रतिमा पाहून त्यांना एकदम आश्चर्य वाटते. ते म्हणतात की तुम्ही आपल्या अलौकिक शक्तीने बघा. सिद्धार्थ त्यांना बुद्ध म्हणतात आणि त्यावेळेस त्यांच्या लक्षात येते आणि ते त्याच्यात पूर्ण बुद्धत्वाच्या ह्याच्यात येतात. ह्याच्यामध्ये मध्ये काही हे झालेला असतो, संवाद झालेला असतो की बुद्धत्व म्हणजे काय, आर्य. आणि ज्यावेळेस प्रवचन देत असतात तथागत भगवान बुद्ध, त्याच्यामध्ये चार आर्यसत्य आणि अष्टांगिक मार्गाचा उल्लेख आहे. ते सुरुवातीला ते पहिल्यांदा उपदेश केलेले आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत. चारही आर्यसत्य, दुःखमुक्तीचा मार्ग, दुःख काय, दुःखाचे कारणं काय आहेत आणि त्याचं निवारण कसं करायचं, आणि त्याच्यानंतर अष्टांगिक मार्ग ज्याच्यामुळे प्रत्येक याच्यातनं क्रोध निर्माण होतो, वाद निर्माण होतो, त्याच्यासाठी असणारे जे अष्टांगिक मार्ग आहेत ते बुद्धांनी सांगितलेले आहे. ह्या दोन्ही क्लिप अत्यंत महत्त्वाच्या आहेत तुमच्या जगण्यावरती, तुमच्या समजण्यासाठी, लोकांना सांगण्यासाठी, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला प्रेझेंट करतोय. बघूया आपण बुद्धा या सिरियलमधनं हा छोटासा व्हिडिओ.
जो ज्ञान मैंने अपने अनुभव से प्राप्त किया उसी की ही बात कहता हूं। इस यात्रा में सर्वप्रथम आप ही मेरे शिष्य बनेंगे।
आपकी करुणा से हम धन्य हुए।
अज्ञान ही दुख, भ्रम, चिंता को जन्म देता है। लोभ, क्रोध, अभिमान, दुविधा, ईर्ष्या, भय इसी अज्ञान की संतान है।
माया का खेल विपरीत का है, दो रूपों का है। मध्य में ही रहो, धूमकेतु तारे की तरह। ना शरीर को सुखाओ, ना उसकी वासना को चारा खिलाओ, मध्य में ही केंद्रित रहो। जब हम माया के द्वैत रूप को पहचान लेते हैं, तब सब दुख, चिंता समाप्त हो जाती है। तब हमारे अंदर प्रेम और स्वीकृति का भाव जागृत होता है, जो मूल में एक ही भाव है। इस ज्ञान के बाद हम किसी से घृणा नहीं करते, ऐसे व्यक्ति से भी नहीं जो हमसे क्रूरता करता है, वरन ऐसे व्यक्ति को हम सांसारिक भावनात्मक रूप से रूपांतरित करने का प्रयास करते हैं। जब ज्ञान के चक्षु खुलते हैं तो करुणा ही हमारा स्वरूप है। ध्यान में विचार भ्रांति पैदा करते हैं। बुद्धि ने सत्य को विषय और वस्तु में विभाजित कर दिया है, मैं और तुम में बांट दिया है, और इस विभाजन ने जीवन को समझने में भूल की। मनुष्य भावनाओं में बंधा खंडित होता गया और लालच, मोह, तृष्णा की पकड़ उस पर बढ़ती गई। जन्म से वृद्धावस्था के चक्र में बीमारी और मृत्यु का भय उसके मन के चारों ओर बनी दीवार को और प्रबल करते गए। इसीलिए इस भ्रम को ही दूर करो। एक बार ये भ्रम टूट जाए तो जीवन कारावास में नहीं, स्वतंत्रता में जिया जा सकता है। शील, समाधि, प्रज्ञा से चार आर्य सत्य हैं। एक, जब तक सृष्टि रहेगी दुख मनुष्य के साथ छाया बनकर चलेगा। दो, इस दुख के कारण है किसी वस्तु को स्वयं से पकड़ के रखना। जो वस्तु क्षणभंगुर है तो मार्ग क्या हो। तीन, मुक्ति के लिए विवेक जागना आवश्यक है। स्वयं को केंद्रित करो। जो आए, चाहे दुख की सूचना या आनंद की परछाई, इसके बीच स्वयं को स्थिर रखो।
चार, इस मार्ग पे दुख के बंधन टूटेंगे और परम सत्य की उपलब्धि होगी।
ये मार्ग क्या हो?
यह अष्टांग मार्ग है। इसके माध्यम से सम्यक ज्ञान, सम्यक विचार, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक जीवन व्यापन, सम्यक प्रयास, सम्यक चेतना और एकाग्रता संभव होती है। मैं बुद्ध हूं।
बुद्धं शरणं गच्छामि।
मैं स्वयं धर्म हूं।
धम्मं शरणं गच्छामि।
जो मार्ग मैंने खोजा वो समस्त मानव जाति के निर्वाण का मार्ग बनेगा।
संघं शरणं गच्छामि।
DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा 17 जून सोमवार, आज ईदचा दिवस आहे. आमचे अनेक मित्र मुस्लिम्स आहेत, त्या सर्व लोकांना ईद मुबारक. आज NCERTच्या पुस्तकातून बाबरी मस्जिद हद्दपार, बाबरी मस्जिदचं डिमॉल्युशन झालं, ते सर्वच्या सर्व त्यांनी मिटवलं आणि त्याच्या ठिकाणी चुकीची माहिती देणारं असं काहीतरी ते लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे फार मोठा याच्यामध्ये एक द्वेष समाजामध्ये पसरेल अशा पद्धतीचं त्याच्यात वक्तव्य आहे. त्याच्या शेजारची अत्यंत एक महत्त्वाची बातमी आहे. एलॉन मस्क हे अमेरिकेचे अनेक मोठमोठ्या इंडस्ट्रीचे ते चेअरमन आहेत आणि त्यांनी सांगितलं की EVM सुरक्षित नाही. म्हणजे याही वेळेस अत्यंत मोठा घोळ झालेला असल्याचं तुम्हा लोकांना माहिती आहे. एक पाशा म्हणून आहे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे जज, त्यांनी सांगितलं की जर EVM नसतं तर BJP 40 ते 50च्या वर गेली नसती, अशा पद्धतीचा तो त्यांचा वक्तव्य आहे. आज बघूया राज्यात सत्ताबद्दल अट यावेळेस अत्यंत खुशीत असणारं एक उद्धव ठाकरे आणि अनेक काँग्रेस नेते आणि शरद पवार यांच्या चेहऱ्यावर एकदम प्रसन्नता दिसते, कारण त्यांना आता लवकरच मिडटर्म घेण्याचं आहे आणि अनेक काही जे शिंदे गटासोबत जे 5 पुन्हा खासदार आहेत ते पुन्हा त्यांच्यासोबत जॉईन होतील, त्यांच्याशी जुडतील अशा पद्धतीचे भाकीत आहे. बघूया आता येणारे दिवसच आपल्याला सांगतील की पुढे काय काय होणार आहे. 400 पार झालो असतो तर भारत हिंदू राष्ट्र घोषित झालं असतं. काय केलं असतं हिंदू राष्ट्र घोषित करून हे मात्र सांगत नाही आणि अशा पद्धतीचे ते विचित्र उत्तरं देत असतात, जेणेकरून पुन्हा BJPला लोकांना भीती वाटायला पाहिजे आणि BJPपासून अजून लोकांचं ध्रुवीकरण झालं पाहिजे अशा पद्धतीची ती बातमी आहे. अमरनाथ यात्रेपूर्वी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले. आज जम्मू काश्मीर हे सर्व युनियन टेरिटरीच्या ह्याच्यात आहे आणि सर्वच्या सर्व केंद्राच्या हातात आहे, तरी तिथे मात्र हिंसा आणि हे काही थांबत नाही आहे, त्याच्यामुळे ही बातमी आहे. युक्रेन शांतता आराखड्यासाठी जागतिक नेते एकत्रित. एक जिनिव्हा इथे मोठी आंतरराष्ट्रीय एक बैठक सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये युक्रेन आणि रशियामध्ये जे काही भांडणं सुरू आहेत आणि जे वार सुरू आहे तो वार थांबवण्यासाठी सर्वांचं टार्गेट आहे. आता बघूया हिमाचलमध्ये अनिवासी भारतीय दाम्पत्याला मारहाण. कुठेतरी बाहेरचे फॉरेनर्स होते काही तिथे आले ते आपल्या नातेवाईकांना भेटायला आणि त्याच्यातनं कुठल्या तरी पार्किंगच्या ह्याच्यावरती वाद निर्माण झाला आणि तिथे मारापिटी झाली आणि त्याच्यानंतर काही लोकं जखमी झाल्याची बातमी आहे. 20 ते 25 विद्यार्थी UPSCच्या परीक्षेतून वंचित. त्यांना ज्या ज्या पद्धतीने त्यांनी सेंटरच्या पत्ते दिले ते मात्र चुकीचे निघाले आणि सर्वांनी गुगल मॅपच्या ह्याच्याने पाहायला लागले आणि त्याच्यामुळे ते 25-30 विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित राहिलेले आहे. भारत पश्चिम आशिया युरोप मार्गिकेचा चालना. आता तुम्हाला माहिती आहे की इटालीमध्ये G7ची एक मीटिंग होती, त्याच्यामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथे गेले होते आणि एक मोठं कॅरिडॉर तिथे तयार करण्याचं आहे. आशिया युरोप अशा दोघीही याच्यातनं असा कुठेतरी कॅरिडॉर होतील की जिथे सर्व देशातले लोकं एक मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार करायला येतील, ज्याने त्याचा फायदा दोन्ही देशांना, युरोपियन आणि एशिया या दोन्ही देशाला होतील अशा पद्धतीची ती बातमी आहे. मणिपूरमधील सचिवालय परिसरात लागली भीषण आग. एक जवळच्याच एका याच्यामध्ये एक लाकडी इमारत होती, त्याला मोठ्या प्रमाणात आग लागली, परंतु काही नुकसान झालेलं नाही. त्या इमारतीत कोणीच राहत नसल्याची बातमी आहे. सर्वच पक्षांना मतांच्या फाटाफुटीचा धोका. जे जे लोक निवडून आले, इव्हन काँग्रेसचे असो की सत्ताधारी पक्षाचे असो, या सर्वच लोकांना आपापल्या पक्षांबद्दल भीती वाटते आहे, परंतु सर्व लोक आपला जीव धरून आहेत. सर्वांना वाटते की एकदाचं हे 26 तारीख गेली, एकदाचं सेटल झालं, कारण याच्यामध्ये सर्वात मोठा पक्ष हा BJPचा आहे, ज्याच्याकडे धनसंपत्ती खूप जास्त आहे आणि विकत घेण्याची शक्ती असल्यामुळे सर्वच लोक त्याच्या धास्तीत आहेत आणि याच्यातनं ते कुठे ना कुठे आता मार्ग निघेल असा अंदाज आहे. आज पान 4वरती बघूया. आज आपण विद्यार्थ्याच्या परदेशी उच्च शिक्षणाचे मार्ग बंद. गव्हर्नमेंटने आतापर्यंत जे फॉरेनला जाणारे जे काही विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यासाठी अनेक सुखसोयी करून ठेवलेल्या होत्या, परंतु BJPने मात्र या सर्वच्या सर्व बंद केल्याची बातमी आहे. आणि आता त्याच्यावरती क्रिमी लेअर आणि त्या वाटेल त्या पद्धतीने त्यांनी हे सुरू केलेले आहेत. अशा पद्धतीची ती महत्त्वाची बातमी आहे. समता सैनिक दल अधिकारी प्रशिक्षण शिबिर आले बेदर येथे साजरा. नागपूरची एक आहे समता सैनिक दलाची एक मोठी बैठक झालेली आहे आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याचा विचार आहे. विद्यार्थ्यांना ST pass थेट शाळेत मिळणार. महामंडळ ज्या ज्या आता पहिले लोक जाऊन आपापल्या पद्धतीने घेत होते, आता ते शाळेच्या मार्फतच तुम्हाला मिळतील अशी बातमी आहे. रेल्वे स्थानकावर आगीचा भडका, गंभीर दुर्घटना टळली. वर्धा इथली बातमी आहे. जादूटोण्याच्या संशयात्मक इसमाला मारहाण, अनुसूचित जाती जमातीतल्या काही लोकांना. एक पवनीतली बातमी आहे, नागपूर शेजारची, तिथे हा गुन्हा घडलेला आहे. पावसाळ्यात वारंवार वीज पुरवठा का खंडित होतो याच्यावरती काही उत्तरं आलेली आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं सर्व स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. 8 ऑगस्ट दिल्ली येथे तेली समाजाचे अधिवेशन, अशा पद्धतीची ती एक बातमी आहे. बहुधा ह्या तेली संमेलनात पंतप्रधान हे स्वतःला तेली म्हणतात, शक्य आहे की ते पण येतील किंवा नाही काही अजूनपर्यंत त्याच्याबद्दल खुलासा आहे नाही. यंदाही 11वीच्या जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे, कारण अनेक बाबी त्याच्यात अमरावतीची बोर्डाच्या ती न्यूज आहे. चालता फिरता शाहू मेळाचे नागपूर जिल्ह्यामध्ये 10 दिवसीय आयोजन सुरू केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी शाहू मेळावे करून अनेक लोकांना शिक्षणासाठी प्रमोट करणे हा त्यांच्या मागचा उद्देश आहे. अल्पवयीन कार चालकाने 6 लोकांना चिरडले. नागपूरची बाब. आत्ताचमध्ये पुन्हा इथे एक तशीच दुर्घटना घडली. इथे सुद्धा याच धर्तीवरती एक मोठी घटना घडली आणि त्याच्यामध्ये भरधाव वेगाने त्यांनी 6-7 लोकांना चिरडले आणि CCTVमध्ये तो मात्र कैद झाला आणि त्याच्यावरनं त्याचा शोध लागला आणि त्याला लवकर अटक केलेली आहे. अशा पद्धतीची ती बातमी आहे. इरई व झटपट नदीच्या विद्रूपीकरणास वेस्टर्न कोलफील्ड जबाबदार आहे. चंद्रपूरची बातमी आहे. तिथे अनेक त्याच्यामध्ये जे रासायनिक आणि त्याच्यामध्ये जे खराब झालेली आहे त्याच्यामध्ये वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड याचा सर्वात मोठा हात असल्याची बातमी आहे. आज पान 2 वरती बघूया. आज आपलं टायटल आहे आपल्यातील सर्वोत्कृष्ट गुणवत्ता प्रदर्शित करा, मग कोणीही तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही.
तुमच्यात इतकी ताकद तुम्ही स्वतःच डेव्हलप केली पाहिजे की लोकांनी तुम्हाला, कोणी तुम्हाला छेडछाड करणार नाही आणि तुमच्यावरती काही ताशेरे उडवणार नाही. भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण सर्वांसमोरच आहे. त्याच्यामुळं निश्चितच तुम्हा लोकांना त्याच्यात फरक पडेल. लोकसभा निवडणुकीत नंतरचे राज्यातील वास्तव्य, लोकसभा निवडणूक झाल्याबरोबर संपूर्ण राज्याची वेगवेगळ्या पद्धतीच्या घडामोडी सुरू झालेल्या आहे. महाराष्ट्रामध्ये असं वाटते की लवकरच इलेक्शन होईल. अनेक लोकांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये इंडिया अलायन्सचं मोठं महाआघाडीचं मोठं प्रस्थ आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे तर निश्चितच त्यांना वाटते की लवकरात लवकर इलेक्शन व्हावं. तसंच बिहारला वाटत होतं की नितीश कुमारांना की ताबडतोब आता इलेक्शन होईल, परंतु तिथे इलेक्शन मात्र टळलं. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते आहे आणि त्याच्यामुळे येणारे वेळेस ते काय समीकरण घडून आणतात त्याच्याबद्दल आता चर्चा असणारा हा अग्रलेख आहे. आज बाबासाहेबांचा रणजित मेश्राम यांचा एक चांगलासा लेख, ते नेहमी एक फार दमदार लेखक आणि एक आता आपल्याचे हिस्टोरियन राहिलेले रणजित मेश्राम यांचा वेगळाच अभ्यास असतो. ते कमी शब्दात जास्त बोलतात, जास्त उद्देश देणारे आणि सर्वात प्रौढ आमचे सर्वात मोठे आंबेडकराईट म्हणून त्यांची गणना होते. त्यांच्या प्रत्येक शब्दाने शब्दाचा अर्थ अत्यंत भावपूर्वक असतो. निश्चितच तुम्हाला वाचायला आवडेल. शिष्यवृत्तीसाठी गुणाची जाचक अट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गुणाची जाच असण्यालाच गरजच आहे, कारण ज्या पद्धतीने कमी आता आधी जे फॉरेनमध्ये जे विद्यार्थी जात होते तिथे पहिले ॲडमिशन झाल्याच्या नंतरच मग शिष्यवृत्ती करत होते, कारण तिथल्या परीक्षा अत्यंत टफ होत्या. इथे जरी परीक्षेमध्ये मार्क कमी असले तरी तिथे परीक्षेत मात्र काय रँकिंग आहे अशा पद्धतीच्या याच्यावरती तुलनात्मक अभ्यास होता. परंतु आता तसं नाही. यांनी इथे केलं की दोन्हीकडे तुमचे तेवढे मार्क असले पाहिजे, कमीत कमी किमान तुम्हाला 75% मार्क तुमच्या ह्याच्यात भारताच्या कुठल्याही याच्यामध्ये, ते HB central board असो की स्टेट बोर्ड असो त्याच्यामध्ये 75ची आहे. त्याच्यावरती आधारित अनिल वैद्य यांचा लेख अत्यंत अभ्यासपूर्वक, माजी न्यायाधीश आहेत ते. बदलत्या संदर्भात भाजपाची सत्ता आणि आजच्या याच्यामध्ये जे सत्ता परिवर्तन झालं, आता त्यांना आघाडीशिवाय आता दुसरा त्यांच्यासमोर पर्याय नाही. अशा ठिकाणी ज्या पद्धतीने ते काम करतील ते त्यांना तेवढं इझी होणार नाही असं सांगणारा हा नागेश चौधरी यांचा लेख. बहुजन संघर्षाचे ते सातत्यानं 30-40 वर्षापासून OBC आणि दलित समाजामध्ये काम करतात. नागेश चौधरी उच्च शिक्षित, त्यांचा हा लेख हा नेहमी आम्ही त्यांना प्राधान्य देत असतो. आजचा टायटल आहे आमचा, प्रत्येकाने आपल्या दारासमोरील कचरा जरी काढला तरी सगळं जग स्वच्छ होऊन जाईल. किती चांगला विचार आहे. सर्वांनी आपापल्या घराचा जरी कचरा काढला तर एकही घर तुमच्या उरणार नाही आणि पूर्ण या विश्वातलं सर्व तुम्हाला कचरा निघून जाईल. त्याच्याच खाली अडकवलीस खुटी आता जाशील कुठी, अशी एक म्हण आहे की तुम्हाला BJPला आता यावेळेस जी खुटी लावून ठेवलेली आहे की तुम्हाला दुसऱ्यांच्या पक्ष याच्याशिवाय काही काहीच करू शकत नाही अशा पद्धतीची खुटी मारलेली आहे. त्याच्यावरती आधारित हा हेमंत टाले यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सपकाळ यांना आंबेडकर आडनाव दिल्याचा उहापोह, माधुरी लोखंडे आमच्या संघटना हे आहेत, डायरेक्टर आहेत, त्यांचा हा लेख. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकराचा त्याच्यात आधीचं नाव सपकाळ होतं, नंतर मग आंबेवाडीकर होतं, नंतर मग आंबेडकर, अशा अनेक घटना झालेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे काही लोकांनी तेही सांगितलेलं आहे की ते मास्तर बाबासाहेबांवरती अत्यंत प्रेम करत होते, आपला डब्बा आणत होते, त्यांना देत होते. हे फार चुकीचं होतं. त्यामुळे इतकी अस्पृश्यता असताना असं काही शक्य नाही, परंतु काही लोकांच्या वेगवेगळ्या भूमिकेतनं असं देते. सदामुक्तच्या निमित्तानं एक सुंदरसा लेख आज आम्ही आलेले आहेत. आमचे मित्र डॉक्टर NV Dhoke यांचा सदामुक्ती याच्यात काय काय त्याच्यामध्ये आहेत आणि आपल्या बुद्धिझममध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने तो लेख त्यांचा आहे हा सर्व वाचनीय आहे, निश्चित तुम्ही वाचा. 12वीनंतर BSc गृहविज्ञान होम सायन्स एक उत्तम पर्याय म्हणून एक लेख आहे. जे कोणी येईल तर त्यांना निश्चितच हा लेख महत्त्वाचा वाटेल. अनेक छोटे छोटे कोर्सेस असतात आणि त्याच्यातनं तुम्हाला ग्रॅज्युएशनसाठी इझी असतात, इंटरेस्टिंग असतात आणि हलके फुलके असतात, त्याच्यामध्ये खूप जास्त अडचणी नसतात. असे कोर्सेस तुम्ही करायला पाहिजे, जेणेकरून एकदाचे ग्रॅज्युएशन झाले तर मग तुमची लाईन पुढची लाईन तुम्हाला मिळते. आणि हा एक चांगला BScचं त्यानंतर अनेक तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घेता येतो. अशा पद्धतीचा हा सुंदरसा लेख आज अरुणा शेंडे हिचा. आज शासकीय सुपर हॉस्पिटलमध्ये रुग्णाला औषध फॉर्मसाठी शासकीय नोटबुक खरेदीसाठी पायपीट म्हणून एक छोटीशी एक ॲडव्होकेट बाबू मेश्राम यांचा लेख छोटासा. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचे चारही पेजेस आज आम्ही अवलोकन केलं. आणि निश्चितच मी तुम्हाला नेहमीसारखा आज विनंती करेल की आमचा बहुजन सौरभ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही द्या. एक थोडक्यात सर्व माहिती, आजच्या न्यूज आणि त्याच्यानंतर बुद्धाचा एक सुंदरसा एक एपिसोड आणि बहुजन सौरभाबद्दलच्या प्रत्येक न्यूजबद्दल छोटीशी एक माहिती, अशा पद्धतीचं आम्ही 3 in 1चं कॅप्सूल केलेलं आहे आणि सातत्यानं त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा विचार आहे. पुढे बघूया काय काय बदल होईल. ज्या ज्या लोकांना आवडत असेल, पेपर आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल, त्यांनी जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि छोट्या मोठ्या जाहिराती देऊन प्रिस्क्रिप्ट करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया उद्या. जय भीम.